नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
काय प्रॉब्लेम आहे जरा प्लीज कोणीतरी.
बिल्डर का वारंवार चर्चा करतोय, आतेच म्हणजे वाहून गेलेल्या पाण्यामुळं आपण वारंवार त्यांच्याकडं त्यांना फोन करतोय की रस्ता करा म्हणून, पण अजूनही बिल्डरने आपल्याला काही रिस्पॉन्स दिलेला नाहीये. ठीक आहे. अं, श्यामकांत शेंडे, अभिनव ग्रुप आणि बिल्डिंग बिल्डिंग सोसायटीचं नाव आहे the one cooperative housing society, Bhugaon. ठीक आहे. तर आपण त्यांच्याकडे वारंवार अ, हे केलं अ, की बाबा अ, अ, रस्ता करा, रस्ता जातो. आपली इथं लेडीज लोक आहेत जे प्रेग्नन्स आहेत, त्यांना ना ॲम्ब्युलन्स जात ना कुठली गाडी जात आणि साधं चालता पण येत नाही. आणि हा, जवळजवळ बा- स- आपलं हँडओव्हर करून पण आता जवळ यांनी सात चार पाच वर्ष झालेले आहेत आता. तर हे सर्व गोष्टी झाल्या तरी बिल्डर आपल्याकडे अजून लक्ष देत नाहीये. त्यासाठी आपण हे सगळं इथं या इथपर्यंत यावं लागलंय.
आपण थोडं अ, महिला वर्गाला पण विचारूया, कारण यांचे प्रॉब्लेम्स खूप महत्वाचे आहेत.
पाच वर्ष झाले, सिलेंडरवाला सुद्धा वरती यायला नाही म्हणतोय.
आता सिलेंडर वर आणायला तयार नसतो.
Extra charges- एक्स्ट्रा चार्जेस मागतात.
तो म्हणतो खाली आणून द्या आणि भरलेलं तुम्ही घेऊन जा. कसं नेणार आहे?
वर येत नाही, लहान मुलांना खालीपर्यंत जावं लागतंय.
बरं, आपण कोणी काही पैसे कमी भरलेत का यासाठी?
पिकअप ड्रॉप सर्व्हिस बंद केल्यात कॅबच्या वगैरे सगळं, खाली रोडवर या म्हणतात आम्हाला.
शाळेतल्या मुलांना सोडायलाही रस्त्यावर यायला लागते आता.
करेक्ट.
कारण लहान लहान मुलं येणार कशी एवढ्या रस्त्यातून?
तर तो पावसाच्या पाण्याने परत वाहून जातो, त्यामुळे तो फायदाच नाही. आम्ही ऑलरेडी टाकून घेतलं, तुम्हाला माहिती आहे.
आम्हाला तुमच्या याची गरज का पडते?
नाही, रो- मी मी पहिल्यांदाच काय सांगितलंय आणि इव्हन
काय काय मी आम्ही ऐकलं नाही, काय परत सांगा, काय सांगितलं?
रोडचा तुमचा प्रॉब्लेम आहे हा इश्यू आम्ही नाकारत नाही. रोडचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला
मॅडम, त्या साईडच्या फॅमिलीजला, त्या तिथले लोकल माणसं आहेत, त्या आमच्या सगळ्या लोकांना आया बहिणींना शिवाय देतात. तुमचा साहेब येतो काय का? तुम्ही याल का ऐका आई बहिणी शिवाय? तुम्ही ऐकून घ्याल का? बरोबर ना? आणि एक सेकंद, एक सेकंद.
आम्ही व्हिडिओ
आमच्या इथे चार आणि चार पाच लेडीज अशा आहेत ज्या ऑलमोस्ट फुल टाइम प्रेग्नंट आहेत. तुमच्या घरी झालं तर का तुम्ही इथे बसता एसी मध्ये, तुम्हाला काही त्रास होत नाही. त्यांनी काय करायचं? ठीक आहे.
लहान मुलांच्या शाळा सुरू आहेत.
ऐका ना, ऐका, एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद. पुढची गोष्ट अशी आहे की पाच वर्ष तुम्ही काहीच केलं नाहीत ना. तुमच्या स्वतःच्या लिहून दिलेल्या कागदाला तुम्ही किंमत देत नाही, मग तुम्ही आता
असं पाच वर्ष काय केलं नाही, गेल्या वर्षी म्हणून टाकलं होतं की
अहो, एक सेकंद.
मुरुम नाही पाहिजे, मुरुमाचे नाही दिले पैसे.
माझं वाक्य पूर्ण होऊ द्या, मग तुम्हाला काय बोला असे बोला, माझी काही हरकत नाही. हा? तुम्ही म्हणता की सरच येऊ द्या, तर आज सर येऊ शकणार नाही आहेत. सरांच्या काही काहीतरी श- श्राद्ध का कोणासोबत सासऱ्यांचं आहे, तिकडे गेलेले आहेत सर. सर काल परवा शनिवारीपासून पुण्यात नाही आहेत. सर आज संध्याकाळी पुण्यात येणार आहेत. सर भेटायचं असेल तर तुम्हाला आज भेट, उद्या सकाळी भेटतील किंवा उद्या दुपारनंतर भेटतील. दरम्यानच्या काळात नाही, सर,
नाही, ठीक आहे, संध्याकाळी आम्ही थांबतो, आम्ही थांबतो. आम्ही थांबतो.
तुम्ही बोलू द्या.
एक मिनिट, त्यांचं होऊ द्या, त्यांचं होऊ द्या.
आणि तुमचा जो रोडचा इश्यू आहे, हे गौरव सर म्हणून आहेत.
आता मी अ, म्हणजे ते वैद्य मॅडम आणि त्यांना सांगितलं की जोपर्यंत रोडचं काम तिकडे चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही, बरोबर आहे. आणि दुसरं दुसरं आता आपण अ, ह्याच्यामध्ये अ, पोलीस स्टेशनला गेलो होतो, तर पाच तारखेचा आजचं आपलं आंदोलनाचं आपण हे केलं होतं. पण त्यांनी आज काय आहे की सीएमची मुवमेंट आहे, तर त्यांनी आपल्याला फक्त आजच्या ऐवजी उद्याची, म्हणजे उद्या तुम्ही काय करायचं ते करा म्हणले. रोडवर रोड जाम केला तरी चालेल, चक्का जाम करा, पण जे काय असेल ते त्यांचं एकच आहे की उद्या करा. आणि आज त्यांनी सहा वाजता आपल्याला, म्हणजे ते म्हणले मी शिंदे साहेबांना बोलवून घेतो आणि तुमच्या समोर काय असेल तर रोडचा विषय आपण मार्गी लावू. म्हणजे त्यांचे जे सिनियर पी आहेत ते म्हणले की आपण बोलू म्हणून. तर आज पाच वाजता सहा वाजता बघू, आता जे काय आपल्याला वेळ मिळेल ते बघू. पण माझं तर हे म्हणणं आहे की आपल्याला इथनं हलायचं नाही, जोपर्यंत तिथं रोडचं काम चालू होत नाही तोपर्यंत इथनं हलणार नाही. काय सगळ्यांचं काय म्हणणे आहे?
सीएम त्या रोडने जायला पाहिजे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.